Welcome to everyone on Rathod MPSC Academy online platform YouTube channel. तर चला, आज आपण पाहणार आहोत 2 जानेवारी 2024च्या चालू घडामोडी. राज्यातील पहिले आदिवासी विद्यापीठ. महाराष्ट्रामध्ये आता पहिल्यांदाच आदिवासी विद्यापीठाची स्थापना करण्यात येणार आहे. याआधी आदिवासी विद्यापीठ मध्य प्रदेशातील अमरकंटक जिल्ह्यामध्ये स्थित होते. तर पहिला आदिवासी विद्यापीठ स्थापन करणारे राज्य हे मध्य प्रदेश असेल. तर आता महाराष्ट्रात सुद्धा होणार आहे. कुठे होणार आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये. महाराष्ट्रातील पहिले आदिवासी विद्यापीठ नाशिक जिल्ह्यामध्ये. पहिले आदिवासी विद्यापीठ कोणत्या राज्याने स्थापन केले? तर मध्य प्रदेश, अमरकंटक येथे इंदिरा गांधी राष्ट्रीय आदिवासी विद्यापीठ. तसेच केंद्र सरकारचे सुद्धा केंद्रीय आदिवासी विद्यापीठ आहे. उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाने तयार केलेल्या सर्वसमावेशक रोडमॅपनुसार संपूर्णपणे आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना पूर्णपणे शिक्षण पुरवणारे महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ नाशिक जिल्ह्यामध्ये स्थापन होणार. तर महाराष्ट्रातील पहिले आदिवासी विद्यापीठ नाशिक जिल्ह्यामध्ये स्थापन होणार. तर यावर्षी तुम्हाला प्रश्न असा येऊ शकतो की पहिले 5 जिल्हे महाराष्ट्रातील ज्यांच्यामध्ये आदिवासींची संख्या सर्वात जास्त आहे ते क्रमानुसार लावा. Then Bharat Pakistan आण्विक स्थळांची माहिती. भारत व पाकिस्तानने आज राजनयिक चॅनलद्वारे म्हणजे डिप्लोमॅटिक चॅनलद्वारे नवी दिल्ली आणि इस्लामाबाद येथे एकाच वेळी भारत पाकिस्तान अण्वस्त्र प्रतिष्ठापन व सुविधावरील हल्ला प्रतिबंध कराराच्या अंतर्गत समाविष्ट असलेल्या आण्विक प्रतिष्ठान म्हणजे न्यूक्लिअर इन्स्टॉलेशन, जे न्यूक्लिअर पॉवर प्लांट असतील आणि सुविधांच्या यादीची देवाणघेवाण केली. ही देवाणघेवाण पहिल्यांदाच झाली नसून ही 1992 पासून कंटिन्युअसली चालू आहे. दर वर्षाच्या पहिल्या तारखेला कॅलेंडर इयर 1 जानेवारीला nuclear installation and nuclear power प्लांटची भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये या दोघांच्या माहितीविषयी काय होत असते? देवाणघेवाण होत असते. भारत व पाकिस्तान यांच्यातील अशा यादींची ही सलग 34वी देवाणघेवाण आहे. पहिली देवाणघेवाण म्हणजे पहिल्यांदा न्यूक्लिअर फॅसिलिटीज आणि न्यूक्लिअर पॉवर प्लांट्स यांच्याविषयी एकमेकांना माहिती भारत पाकिस्ताननं कधी दिली होती? तर 1992. दोघांमध्ये करार आहे की दरवर्षी हे एक दुसऱ्यांच्या आण्विक स्थळांची एक दुसऱ्यांना माहिती देतील. 31 डिसेंबर 1988 रोजी स्वाक्षरी झालती या करारावर. तर 27 जानेवारी 1991 मध्ये हा करार अंमलात आणण्यात गेला. इतर गोष्टीबरोबरच भारत पाकिस्तान प्रत्येक कॅलेंडरच्या पहिल्या जानेवारीला म्हणजे प्रत्येक वर्षी पहिल्या जानेवारीला या कराराअंतर्गत न्यूक्लिअर पॉवर प्लांट्स व न्यूक्लिअर इन्स्टॉलेशन विषयी एक दुसऱ्यांना माहिती देतात.
तर पहा, जगातील सर्वात उष्ण इयर हे 2024 ठरले. Hottest year on the planet 2024. 1901 नंतरचं सर्वात उष्ण इयर कोणतं ठरलंय तर 2024. ग्लोबल वॉर्मिंगमुळे कंटिन्युअसली जगाचं तापमान वाढत आहे. याआधी सर्वाधिक उष्ण इयर हे 2023चे ठरले. त्याच्यानंतर आता जगातील सर्वात उष्ण इयर कधी ठरलेले आहे? 2024. असं सांगितलंय कोणतं? WMO, world meteorological organisation, जागतिक हवामान संघटनेची एक रिपोर्ट आलेली आहे आणि त्याच्यात सांगितलं गेलंय की 2024 हे सर्वात उष्ण इयर ठरलं. Then एक सेकंड पहा, जवळपास 1901 पासून 1.5 डिग्री सेल्सिअसने टेम्परेचर काय झालेलं आहे पृथ्वीचं, वाढलेलं आहे. हा फॅक्ट सुद्धा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. राज्यातील पहिले AI धोरण आता येणार आहे. मंत्री आशिष शेलार यांनी महाराष्ट्र IT विभागाला राज्यासाठी स्वतंत्र AI धोरण करणारे तयार करण्यास सांगितले. कोणत्या राज्याने पहिल्यांदा AI धोरण आणले हे परीक्षेत विचारलं जाऊ शकते. कोणत्या राज्याने आले हे खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मंत्री आशिष शेलार यांच्या अध्यक्षतेखाली आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांची मुंबई काय सॉरी IT विभागाच्या, इथं काय आहे, IT विभागाच्या अधिकाऱ्यांची मुंबईत बैठक झाली. इंडिया AI mission, भारताचे अम्ब्रेला मिशन म्हणजे ज्या अंतर्गत सगळ्या AIच्या स्कीम राबवल्या जातील त्याचं नाव काय? India AI mission. India AI mission सारख्या राष्ट्रीय प्रयत्नांशी महाराष्ट्राच्या AI अक्षांकांचे संरेखन करणे म्हणजे महाराष्ट्राच्या AI क्षेत्राला भारताच्या AI क्षेत्राशी जोडण्यासाठी महाराष्ट्राला एक धोरण आवश्यक आहे. ते धोरण आता येणार आहे, त्यासाठी आता समिती स्थापन करण्यात आली. Like, share, subscribe our YouTube channel, join our Telegram channel @RAMPSC. आपण दर महिन्याचे आता Current Affairs घेणार आहोत. जानेवारी प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जायचं आणि जानेवारी मंथची प्लेलिस्ट पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे या महिन्याचे Current Affairs भेटून जातील. Thank you.